नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही आलेलो आहे तिकडे गंभीरगड चढण्यासाठी. बांधगडला आलेलो होतो मित्राच्या इथे आणि तिथून 5-6 किलोमीटरच्या अंतरावर हा गड आहे आणि तोच चढण्यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहोत. सो चला, आजच्या आपल्या व्लॉगला सुरुवात करूया आणि जाऊया गड चढण्यासाठी. तर खूप दिवसानंतर आम्ही गड चढायला येतोय. तर माझ्याबरोबर आहे आकाश, निलेश आणि परेश. तर आम्ही चौघजण चाललेलो आहेत. तर आज आमचा गायडन्स आहे निलेश, कारण की माझी तर पहिली फेरी आहे, पण निलेश 2-3 वेळेस या गडावर येऊन गेलेला आहे, म्हणून त्याला सर्व वाटा माहीत आहेत. कुठून सोपी पडेल त्या वाटेने तो आपल्याला घेऊन जाणार आहे. सो तर मित्रांनो, गड चढण्यापूर्वी इथे एक आपले देव आहेत. कोणता रे निलू?
उचलदेव.
उचलदेव आहेत. तिथे अगोदर आपण पाया पडू आणि नंतरच गड चढण्यासाठी सुरुवात करणार आहोत. सो तर आता आम्ही सुरुवात केलेली आहे गड चढण्यासाठी. तर आपल्यांना तो बघा, थांबा तुम्हाला झूम करून दाखवतो. इथे जायचं आहे वरती आणि अजून तर खूप लांब आहे. त्यातच आपण प्रवास चालू केलेला आहे. माझ्या अंदाजे आम्हाला 2 किंवा 2.5 तास तरी लागणार आहेत वरती जाण्यासाठी. सो मित्रांनो, आमचा काहीच प्लॅन होत नव्हता, कारण की आम्ही काल काशाला कार्यक्रम होता तिथे आलेलो आणि मित्र बोलला की चला आज गंभीरगडाला जाऊ, कारण की मित्राच्या घरापासून 3-4 किलोमीटरच्या अंतरावरच आहे.
एक प्रॉब्लेम झालाय.
काय झालं?
2 तासाचा प्रवास आहे. आपण नाश्ता घेतलाय, मॅगी घेतले, थम्सअप पण घेतलाय.
हां.
पाणी घेतलंय.
अरे यार, पाणी तर घेतलं
थम्सअप देऊन वरती चढायला लागेल.
आयला.
पाणीच घेतलेलं आहे.
वरती टॉप पर्यंत बिना पाण्याचं.
पाणी घ्यायचंच विसरलं मित्रांनो. आता काय थम्सअप पाणी ते सगळं घेतलेलं, परंतु पाणीच घ्यायचं विसरलं.
वा,
जी मेन गोष्ट होती तीच विसरलेलं आहे. आता बघू.
आणि गडावर चढण्यासाठी मेन वस्तू म्हणजे पाणीच लागते. परत खाली जाऊ शकत नाही.
अरे यार मित्रांनो, फार मोठी चूक झालेली आहे. आम्ही पाणीच आणायचं विसरून गेलो. तिथे खाली थांबलेलो होतो दुकानामध्ये, सगळं घेतलं, मॅगी घेतलं, थम्सअप घेतलं आणि जी मेन गोष्ट आपली राहते पाणी, तीच नाही घेतली. आता एवढ्या वरती 2 तासाचा प्रवास बिना पाण्याचा कसा करायचा? ही मला तर आताच ताण लागायला लागले खूप. 10 मिनिट फक्त झालेले आहेत ट्रेक चालू करून. खूप मोठी चूक झालेली आहे. पाण्या वाचून एवढा मोठा प्रवास कसा करणार? चला आता काय मजबुरी आहे, करावं तर लागणारच आहे. तर भेटूया एका जागेवर. आता थोडासा ब्रेक घ्यायला लागेल. कंटिन्यू तर मी चढू नाही शकत, कारण की खूप दिवसानंतर असा ट्रॅकिंगसाठी आलेलो आहे मी. आता आम्ही गडाचा 10% भाग चढलेला आहे फक्त. सगळीकडे जंगलाचा भाग आहे. मित्र चाललेत पुढे आणि मी व्हिडिओ बनवत बनवत त्यांच्या मागून चाललेलो आहे. आणि हा समोर दिसतोय तो आपला गंभीरगड. खूपच गंभीर आहे. थकले काय?
No water,
Only Thums Up.
Taste of थंड. अरे नशीब माउंटन ड्यू नाही आणला, नाही तर आता पण वरती असतो.
डायरेक्ट वरती.
मित्रांनो, गडाचा अर्धा टक्के म्हणजे 50% भाग आम्ही चढलेलो आहे आणि पाणी पण नाही, खूप बेकार झाले. अजून तर एवढं 50% भाग आपल्याला चढायचा आहे. खूप थकलोय. 5 मिनिटाचा तरी ब्रेक घ्यावा लागेल आपल्याला. आपल्याला म्हणजे मलाच त्याची गरज आहे खूप. 5 मिनिट ब्रेक. थोडं पुढं जातो आणि बघतो एखाद्या जागेवर बसायला लागेलच.
खूप थकले. गेल्या वर्षी ट्रेक केलेला आणि त्यानंतर डायरेक्ट आता ट्रेक करतोय, त्याच्यामुळं खूप थकले. सो मित्रांनो, आता आपण गडाच्या पायथ्याजवळ एकदम पोहोचलेलो आहोत येऊन आणि हा कठीण टप्पा इथून चालू होणार आहे. तर त्याच्या अगोदर आपण 5 मिनिटाचा ब्रेक घेणार आहोत. आणि इथं
तुम्ही ही पाणी बिनी पेन गिजास, आमच्याकडे तर पाणी नाही आहे.
पाण्याचा मोठा प्रॉब्लेम झालेला आहे, आमच्या बरोबर स्कॅम झाला आहे. तर आता इथं थोडा 5 मिनिटाचा ब्रेक घेतो आणि नंतरला आपण हा गडाचा कठीण भाग चढण्यासाठी निघणार आहोत.
इथं वहळ पण होता, पण त्या वहळ आटलाय.
सो आता आम्ही थोडासा नाश्ता करतोय.
Let's have नाश्ता टाइम.
आपला प्रसिद्ध नाश्ता म्हणजेच वडापाव.
ग्लास काय नाही.
मला आज काळे पाण्याची शिक्षा भेटलेली आहे. आता याच्यानेच आपल्याला तहान भागवावी लागणार आहे. काय करणार, मजबुरी. गडाचा कठीण भाग लागलेला आहे, सरळ चढण आहे, ते आता आपल्याला पार करून वरती जायचं आहे. तर बघूया किती खडतर प्रवास आहे आता हा. एकदम सरळ असा भाग आहे चढणीचा आणि हे वरचे दगड बघू शकता, एकदम शिळा.
मित्रांनो, इथे बघू शकता, आपले गडावर आले आले माकडं जमा झालेले आहेत. अरे पळी.
आला नाही का आला. इकडे इकडे द्या हो, इकडे इकडे थोडा.
इथे छोटासा गुफा आहे, बघू शकता आतपर्यंत आहे. आत काही दिसत नाही. हा आकाश त्याचा मोबाईल स्टिकला लावून आतमध्ये सोडतोय. बघूया हा कितपर्यंत कुठपर्यंत आहे हा होल किंवा आपला छोटासा गुफा.
घे बॅक.
गेलाय. अरे बापरे, किती आतमध्ये आहे काकू, मोबाईल राहायचा आतमध्ये.
परत एक सीन घे.
अरे बाबा बाबा बाबा. कर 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 कर. गडाची एक बाजू बघितलेली आहे आणि गडाच्या दुसऱ्या बाजूचा व्ह्यू आपण घेऊ. आता आम्ही परत थोडंसं खाली उतरणार आहोत. मित्र सांगते इथं कैदखाना आहे, तर तोच बघण्यासाठी आता आपण खाली उतरूया. बघूया कशा प्रकारचा तो कैदखाना आहे. कैदखाना, कैदखाना कुठे आहे? कैदखाना झुडपांमध्ये शिरलेलो आहे. बघूया, कैदखाना बघूनच जाऊया. आणि ह्या गडाचा इतिहास पण मित्राकडून थोडासा आपण जाणून घेऊया, काय इतिहास आहे ह्या गडाचा. मित्र सांगत होते आपले छत्रपती शिवाजी महाराज यांनी ह्या पण गडाला भेट दिलेली होती, तर त्याच्याच विषयी आपण अजून थोडीशी माहिती त्याच्याकडून जाणून घेऊया. पाण्याचा मोठा टाका वाटतोय की कैदखाना. अरे बापरे, कैदखाना आहे यो.
त्याच्यामध्ये आतमध्ये कैद्यांना सोडलं जायचं आतमध्ये.
कुठे?
हा इथं थोडासा गॅप दिसतोय, वरून माती येते त्याच्यामुळे तो पॅक झालाय.
हां,
ते दोन आहेत पण येतो पण आहे पाय थोडा, पण ते पुरायला आहे.
पहिला खूप मोठं होतं ते. आणि हा पूर्ण एकच दगड आहे पण तो.
आता आपण थोडासा ह्या गडाचा इतिहास आपल्या मित्राकडून जाणून घेणार आहोत. तर निलेश सांग या गडाचा इतिहास.
आता आपल्याला इथून मधून रस्ता आहे, मधून चालत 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 आपल्याला त्या दगड, मोठा दगड दिसतो, त्याच्या खाली एक थोडासा पॉईंट दिसत असेल, तिथे पाणी आहे.
हां.
तिथं पण खूप वर चढायला लागतंय, स्ट्रेट दगड आहे, त्याच्यावरती चढून आतमध्ये पाणी घ्यायचं आहे. पाणी घेऊन परत ह्या साईडला मागे यायचं. परत मागे आल्यावर तिथं वरती गेल्यावर ना तिथे एक दोन कुंड आहेत, एकामध्ये काळं पाणी आहे आणि एकामध्ये शुद्ध पाणी आहे.
हां
ते काळं पाणी पण औषधी म्हणून मानतात, लोक घेऊन जातात बाटल्यांमध्ये भरून. आपणही बघूया, जमलं तर नक्कीच घेऊन जाऊया. आणि वरती जाऊन परत आपल्याला काय नाश्ता वगैरे तिथे वरती टॉपला जाऊन बनवणार आहोत.
हां. आणि निलेश, या गडावर आपल्या शिवाजी महाराजांचा काय इतिहास असेल तो पण सांग.
शिवाजी महाराज इथं आलेले, पण मलाही नक्की काय माहिती नाही, पण नक्कीच ते इथं आलेले, शिवाजी महाराज पण इथं आले, त्यांचे चरण स्पर्श झाले त्या गडाला. बाकीची माहिती एवढी मला एक्स्ट्रा काय माहिती नाही, पण शिवाजी महाराज इथं आलेले.
धन्यवाद. सो मित्रांनो, ताण पण खूप लागले. आम्ही काही पाणी घेऊन आलेलो नव्हतो, म्हणून आता आम्ही इथे एक पाण्याचा स्रोत आहे त्याच ठिकाणी जाणार आहोत. हे मी झूम करून दाखवतो तुम्हाला. हे जी खास सारखी दिसते इथेच आपल्याला पाणी भेटेल असं मित्र सांगतोय. तर चला आता तिथेच जाऊया. गडाच्या खाली आलोय आणि हे बघू शकता त्याच्या मध्यभागी पाणी आहे. तर आता आपण पण जाऊया तिथे पाणी भरण्यासाठी. पूर्ण दगडाळ भाग आहे हा, शिळा, आणि त्याच्याच पोटामध्ये पाणी आहे. तर चला मित्रांनो, आता पाणी <laughs> पिण्यासाठी आम्ही थोडीशी कसरत करावी लागणार आहे. तर चला थोडंसं आता इथून चढावं लागेल आपल्याला. एवढ्या वरती पाणी आहे मित्रांनो, बघू शकता. हुडी बाबा हुडी बाबा नाही आहे.
आणि ते वॉटर.
बापरे, भारी, एक नंबर.
सो मित्रांनो, एवढी कसरत करून चढल्यानंतर आपल्याला इथं फायनली पाण्याचं टाकं भेटलंय. तर हे बघू शकता, आकाश इथं बसलंय, दिसतंय की? हां दिसतो. बाबा बाबा. तर मित्रांनो, एवढ्या वरती चढल्यानंतर आपल्याला हे बघू शकता, डोंगराच्या मध्यभागी एकदम म्हणजे खडकाच्या मध्यभागी आहे एकदम हे पाण्याचं टाकं. आणि पाणी पण एकदम शुद्ध आहे, थंड, नैसर्गिक फ्रीज. इथे
बघू शकता तुम्ही पाणी.
पाणी बघा कसं एकदम शुद्ध पाणी आहे, बिसलेरीपेक्षा पण एकदम नॅचरल पाणी.
पाणी एकदम भारी. तर पाणी राहत उन्हाळा पावसाळा.
पाण्याची सोय झालेली आहे. पाणी आम्ही पिलं आणि बाटलीमध्ये पण घेतलेलं आहे. आणि आता थोडंसं मॅगी बनवण्यासाठी आम्हाला फाट्या जमा करावे लागणार आहेत. तर <laughs> मी तर जमा केल्यात पण. सो चला आता आपल्यांना या गडाच्या वरती जायचं आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला असं फिरून जावं लागणार आहे. सो चलो, गडाच्या एकदम वरच्या भागाला येऊन पोहोचलेलो आहे. आणि हे वरती आल्यावर आपल्याला देवीचं मंदिर दिसते. तर हे बघू शकता, हे आहे आपल्या देवीचं मंदिर.
रस्ता आणि बाजूलाच दरी.
खतरनाक असा नजारा.
का विषय खलास. तिकडे घर आहेत तिकडून साईडला.
तर मित्रांनो, हा आपल्या गडावरचा सगळ्यात वरचा भाग आणि इथून दिसणारा हा चारी बाजूंचा नजारा काय मस्त वाटतंय. वारा पण मस्त सुटलेला आहे, थंड थंड. बघू शकता किती मस्त वाटतंय हा गड. आणि कॅम्पिंगसाठी तर इथं एक नंबर जागा आहे ही, मस्त. आणि हा आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा फडकत आहे गडावर. तर आमचे शेफ आता कांदा कापायला लागलेले आहेत. आणि आमची रेसिपी इकडे मॅगी, 2 मिनिटाची मॅगी. मॅगी पण नाही, काय रे, Patanjali Maggi, Ramdev बाबाची आयुर्वेदिक मॅगी आणलेली आहे आम्ही.
Duplicate Maggi Patanjali.
तर आता पटापट पटापट आम्ही बनवतो.
आमची मॅगी बनवून रेडी झालेली आहे, फक्त आता खायची वाट बघतोय. आणि मॅगीसोबत थंडा. चम्मच राहिले घरीच. सो मित्रांनो, गड फिरून झालेला आहे आणि आम्ही आता परत घरी जाण्यासाठी निघालेलो आहोत. खूप वेळ झाला वरती. तर आता आम्हाला मित्राच्या घरी जाऊन लगेच ठाण्याला जाण्यासाठी निघायचं आहे. सो खूप वेळ होणार आहे, रात्रच पडेल. तर चला,